नमस्कार, मी खंडू बाबूराव काळे, सारोळा कासार, तालुका जिल्हा अहमदनगर इथला रहिवासी असून मी एक शेतकरी आहे. गेली 4 वर्षापासून मी माझं सोयाबीनचं 4 एकर क्षेत्र आहे. 2 वर्षापासून सोयाबीनचं इंडोगल मॅटन स्मार्ट हे औषध वापरतो. सोयाबीनमध्ये पूर्ण तणाचा नायनाट झालेला आहे. तुम्ही बघू शकता, इथं सोयाबीनमध्ये काहीच राहिलेलं नाही. तुम्ही पूर्ण तण जळून खाक झालेला आहे. माझ्या सोयाबीनमधलं इतर सगळं तण पूर्ण जळून गेलेलं आहे. काँग्रेस, कुंजिरता, जोंधळी, तांदूळचा सगळं चिकणी हे सगळं जळून गेलेलं आहे. सोयाबीन हिरवगार आणि एकदम वाढ व्यवस्थित चाललेलं आहे. एकदम रिझल्ट पक्का आहे. सोयाबीनमधील उरलेलं तणनाशक औषध हे माझ्या मुगाच्या क्षेत्रामध्ये वापरलं आहे, तर मुगामधलं बी पूर्ण तण पूर्ण जळून गेलं आहे. तुम्ही पाहू शकता, दरवर्षी भरपूर तण येत असतं, पण यावर्षी काहीच नाही राहिलेलं. तण सगळं पूर्ण तण जळून गेलं. मूग हिरवागार आहे आणि कसलाही परिणाम झालेला नाही मुगावरती. औषधाचा पूर्ण रिझल्ट आहे.